अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे D B C live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. कागल अपघातात एक ठार, ट्रक चालक पसार. कागल नवीन सीमा तपासणी नाक्याजवळ असणाऱ्या महामार्गावर आयशर ट्रकने मोटरसायकल स्वाराला ठोकरलं. या अपघातात मोटरसायकलस्वार जागीच ठार झाला. राकेश कुमार गुलाराम बोकोलिया, वय छत्तीस वर्ष, राहणार नूल, तालुका गडहिंग्लज, मूळगाव लोसल, तालुका दौंड, राजस्थान असं ठार झालेल्या इसमाचं नाव आहे. अपघातातील ट्रक चालक ट्रकसह पसार झाला आहे. याबाबतची फिर्याद सुनील कुमार तोडाराम बोकोलिया, राहणार नूल, तालुका गडहिंग्लज यांनी कागल पोलिसात दिली. फिर्यादी सुनील कुमार यांचा पुतण्या मयत राकेश कुमार हा नूल परिसरामध्ये फरशी बसवण्याचं काम करत होता. तो पत्नीला गावाकडे ट्रॅव्हल्समधून पाठवण्यासाठी मोटरसायकलवरून गुरुवारी रात्री नऊ वाजता नूल येथे निघाला होता. महामार्गावरील जाजस पेट्रोल पंपामध्ये राजस्थानकडे जाणाऱ्या ट्रकला थांबतात या ठिकाणी पत्नीला पोचवून तो नूलकडे मोटरसायकलवरून निघाला होता. रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास नवीन तपासणी नाक्याजवळ असणाऱ्या महामार्गावर आला असता पाठीमागून वेगात येणारा आयशर ट्रक क्रमांक झिरो चार जेजू तेहतीस शहात्तरने जोरात ठोकरलं. या अपघातात राकेश कुमार गंभीर जखमी झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघातातील आयशर ट्रक चालकाने अपघाताची वर्दी न देताच जखमीस मदत न करता पलायन केलं. दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी आयशर ट्रक चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास police head constable Vijay Patil करत आहेत. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.